हॅलो गाईज, आज आपण नवीन कोडं सोडवणार आहोत. मागच्या वेळी सोडवलं होतं तसं आता त्यापेक्षा वेगळ्या प्रकारचं कोडं आलेलं आहे, ते आपण सोडवायला घेऊया. चला तर मग सुरू करूया. तर गाईज, इथे आहेत सर्व वेगवेगळे इन्सेक्ट्स आणि या इन्सेक्ट्सची नावं आपल्याला या बॉक्समध्ये फिल करायचे आहेत. तर चला इथून स्टार्ट करूया. या इन्सेक्ट्सचं नाव आहे worm, W O R M, worm. त्यानंतर हा जो इन्सेक्ट दिसतोय ना, याचं नाव आहे dragonfly, D R A G O N F L Y, dragonfly. त्यानंतर हा आहे wasp, W A S P, wasp. त्यानंतर हा आहे scorpion, S C O R P I O N. त्यानंतर हा आहे, हा तुम्हाला सर्वांना माहितीच असेल, mosquito, M O S Q U I T O, mosquito. त्यानंतर हा सुद्धा माहिती असेल बरं का, बऱ्याच जणांना माहिती असेल. हा आहे अँट, ए एन टी. आणि हा तर माहितीच आहे, snail, S N A I L, snail. नंतर हा जो इन्सेक्ट आहे हा आहे फ्लाय. त्यानंतर आता हा हा तर सगळ्यांना खूप आवडतो असा इन्सेक्ट आहे, butterfly, B U double T E R F L Y, butterfly. त्यानंतर हा इन्सेक्ट कुठला आहे माहिती आहे का? कुणाला माहिती आहे बरं? कुणाला माहिती आहे? हा आहे spider, S P I D E R, spider. आणि हा जो आहे हा आहे bumble bee, B U M B L E B E E, bumblebee. आणि हा आहे ladybird, L A D Y B I R D, ladybird. आणि त्यानंतर एकच इन्सेक्ट उरलाय, हा, याचं नाव आहे क्रिकेट. क्रिकेट सर्वांनाच आवडतं ना खेळायला, तसा हा आहे cricket, C R I C K E T. तर गाईज, अशा प्रकारे हे पझल आपण सोडवलेलं आहे. यात आपल्याला बरेच इन्सेक्ट्सची नावं माहिती झालेली आहेत. ओके, आता आपण पुढचं सोडवूया. तर गाईज, आता पुढचं जे आहे आपलं कोड ते आहे कोड ब्रेकर. म्हणजे याच्यात आहेत ना हे अशी वेगवेगळी चित्र दिली आहेत आणि यांना कोड म्हटलेलं आहे आणि यांची खाली नावं दिलेली आहेत. तर आपण याच्यावरून ही नावं लिहून कुठलं नाव तयार होतं ते आपल्याला ओळखायचं आहे. चला तर मग स्टार्ट करूया. चला, आता हे जे चित्र आहे ते इथे कुठे दिसतंय बरं? हे बघा, हे तर इथे हा बी लिहायचा आहे आपल्याला. त्यानंतर हे इथे स्काय सारखं दिसतंय, ते इथे दिसतंय का? हे बघा, इथे आहे यू. त्यानंतर हे काय आहे बरं? तसं इथे शोधायचंय. चला शोधूया कुठे. हे बघा, हा आहे टी. पुढचा पुन्हा तोच आहे म्हणून टी. आता हा इथे पक्षी दिसतोय, तर हा बघा इथे हे आहे ई. त्यानंतर हा आहे काय बघा बरं, आर. आता हे बघा एफ. त्यानंतर इथे काय दिसतंय बरं? हे बघा एल. आणि त्यानंतर हा आहे वाय. बघा नाव तयार झालं बटरफ्लाय. आता पुढचं, पुढच्या याच्यात बघा काय आहे, पुन्हा तशीच चित्र आहेत. तर आता ती नावं लिहून आपण शोधूया. आता हा बघा, हा कुठे दिसतो इथे, त्याचं नाव आहे बी. नंतर हा पक्षी, पक्षी आहे ई. डायमंड ए. त्यानंतर हा असा ब्ल्यू कलरचा तो आहे यू. नंतर हे, हे कुठे दिसतंय? हे बघा टी. त्यानंतर हा आहे आय. त्यानंतर हा आहे एफ.
नंतर हा आहे यू आणि हा एकच राहिलाय, हा बघा तो आहे एल. काय नाव तयार झालं? ब्युटिफुल. बघा कोड ब्रेक केले आपण. हे इथे कोड्समध्ये दिलेलं होतं ते इथून शोधले, रिअरेंज केले, अरेंज केलेले नव्हते तसे ते मग इथे रिअरेंज करून ते इथे नावं लिहिले आणि आपल्याला त्याची नावं मिळाली, बटरफ्लाय आणि ब्युटिफुल. म्हणजेच काय शब्द तयार करू शकतो आपण याच्यावरून? Beautiful butterfly. चला गाईज, तर गाईज आज आपण दोन कोडी सोडवलीच. एक होतं इन्सेक्टचं आणि दुसरं होतं कोड ब्रेकरचं. अशी दोन कोडी सोडवली. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.